Audio Jungle.
नमस्कार, kumuda TV आपलं स्वागत आहे. आजच्या अधिवेशनामध्ये उत्तर कर्नाटकाबद्दल थोडीफार चर्चा झाली. उद्या बहुतेक उत्तर कर्नाटकाबद्दल चर्चा होईल अशी अपेक्षा आहे. विरोधी पक्षाचे नेते चलुवरायस्वामी यांनी सतत 3 दिवस कंटिन्यू उत्तर कर्नाटकाबद्दल चर्चा करावी अशी मागणी केली, पण सरकारकडनं काही स्पष्ट झालेलं नाही. उद्या सदनमध्ये बिलाबद्दल चर्चा होणार आहे. विरोधी पक्ष ह्या बिलाबद्दल चर्चा करणार आहे आणि त्या ह्या चर्चेला किती वेळ लागेल सांगता येणार नाही. त्यासाठी उद्या उत्तर कर्नाटका विषयाबद्दल चर्चेला वेळ मिळेल की नाही शक्यता फार कमी. बाहेर 10 ते 15 मोर्चेकरांनी मोर्चा काढल्या होत्या आणि त्यांनी आपले निवेदन दिलं, पण त्यांना उत्तर कधी मिळणार हे सांगणं कठीण आहे. उद्यापासून सतत 3 दिवस उत्तर कर्नाटकबद्दल चर्चा करावं, कारण उत्तर कर्नाटकी जनता नाराज झालेली आहे. विरोधी पक्षनेते आर अशोक यांनी 8 दिवस पुढे वाढवून द्यावं अधिवेशन अशी मागणी केली, पण सरकारने याला काही स्पष्ट मत केलेलं नाही, काही उत्तर दिलेलं नाही. मला वाटतं एखादा दिवस हे अधिवेशन पुढे ढकलण्यात येईल, कारण शिवशंकरप्पा यांचं निधन झाल्यामुळं एक दिवस अधिवेशन तहकूब करण्यात आलं होतं, त्यासाठी एखादा दिवस. विधान परिषदात आणि विधानसभेमध्ये भरपूर चर्चा झाली, पण काही प्रश्नाची उत्तर देण्यात आली, काही प्रश्नाची उत्तरं देण्यात आलेली नाही. उरलेल्या 3 दिवसामध्ये उत्तर कर्नाटकाबद्दल चर्चा करावं अशी जनतेची मागणी आहे. त्याचबरोबर बेळगावच्या विकासासाठी काहीतरी योजना आखाव्या असा बेळगावकरांचा खास आग्रह पण आहे आणि विनंती पण आहे. उद्याच्या सत्रामध्ये काय घडणार आहे, सदनमध्ये काय काय घडणार आहे ते उद्या संध्याकाळी आपल्यासमोर घेऊन येतो. Kumuda TV news Belgaum. Kumuda TVला like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Kumuda TV bureau news Belgaum.